भगवत कृपा जागृत आहे. या ठिकाणी आपण सर्व मिळून भगवंताला एका प्रणाम करूया.
भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महात्यागी बाबा सुखदेव जी को प्रणाम, परमात्मा.
सर्वांना नमस्कार. परमपूज्य परमात्मा सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर शाखा संयुक्त शाखा उमरेड भुयापूर कुई या शाखेच्या अंतर्गत शाखेच्या वतीने आज महान त्यागी बाबा जुमदेवजी स्वप्नपूर्ती साकार भवन इथे दरवर्षी आपण भवन नसताना आपण काळकर साहेब म्हणा किंवा जे काही लहान होतं चितगरे इथं कार्यक्रम करत होतो, तर भगवंताची कृपा महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या स्वप्न साकार झालेला आहे. त्या स्वप्नपूर्ती साकार भवनामध्ये आज हा 2025ला 75वा प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम या साकार भवनामध्ये आपण साजरा केलेला आहे. तर या कार्यक्रमामध्ये सर्वप्रथम सृष्टीचे विधाता आणि जगाचे पालनकर्ता स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. बाबाला माझ्या कोटी कोटी प्रणाम. त्याचप्रमाणे आपल्या सर्व सेवकांचे सद्गुरू, या दुःखी कष्टी मानवाला या वाईट व्यसनातून सत्याची वाटचाल दाखवून देणारे आपले श्रेयाजी पुजारी आहे, मानव धर्माचे संस्थापक, आपल्या सर्व सेवकांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे. बाबाला माझ्या कोटी कोटी प्रणाम. त्याचप्रमाणे माईची ममता देणारी माऊली, बाबाच्या खांद्याला खांदा घेऊन चालणारी, बाबाला अतिशय असं सहकार्य करणारी माऊली उपस्थित आहे. वाराणसी आईला सुद्धा माझा कोटी कोटी प्रणाम. तर या कार्यक्रमाचा एक चालवण्याकरता एक अध्यक्ष म्हणून आज धनजुडे साहेब काही प्रकृती ठीक नसल्यामुळे येऊ शकले नाही आहे. तर मला ज्या मान शाखेच्या तर्फे मला मिळालेला, मी शाखेचे उपाध्यक्ष, सोनेझरी परिषदेचे मार्गदर्शक आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला आवर्जून परमपूज्य परमात्मा सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर शाखा उमरेड शाखेचे सचिव सन्माननीय कमलाकरजी निजे साहेब उपस्थित आहे. साहेबाला माझा नमस्कार. त्याचप्रमाणे आजच्या या कार्यक्रमाला सूत्रसंचालन करणारे आणि संयुक्त शाखेचे संचालक आमचे संजू काका लाडेकरजी उपस्थित आहे, यांना सुद्धा माझा नमस्कार. त्याचप्रमाणे चांबा परिसरातील शाखेचे संचालक सन्माननीय आंबाडारी उपस्थित आहे, यांना सुद्धा माझा नमस्कार. त्याचप्रमाणे श्रीकांतजी बोरकर साहेब उपस्थित आहेत, शाखेचे संचालक, यांना माझा नमस्कार. त्याचप्रमाणे उपस्थित आवर्जून झालेले आमचे आबाजी आहेत विठोबाजी लाडेकर, या कार्यक्रमाला उपस्थित झाले, बाबा माझा नमस्कार. त्याचप्रमाणे या उमरेड शाखेचे मार्गदर्शक आणि सर्व उपस्थित बाबांचे सेवक सेविनी बंधू भगिनी बाळगोपाळ सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार. तर बघा, बाबा बबनरावजींनी सांगितलं की आग लगी आसमान में, शब्दाशब्दावर लक्ष ठेवा माय बाबा हो, आग लगी आसमान में भर भर गिरे अंगारे, अगर ये जमाने में महान त्यागी बाबा जुमदेव जी ना होता तो जल जाता है अभी दादा तुम्हारे हमारे सबके संसार में. म्हणून तत्व शब्द नियम बिना ये भेद नहीं मिलेगा. लक्ष ठेवा शब्दा शब्दा, तत्व शब्द नियम बिना भेद नहीं मिलेगा, नहीं मिलेगा ये गुरु बिना ज्ञान कभी. अगर माता पिता बिना लड़का ना हो तो भक्ति बिना भी ये भगवान नहीं. अंबाडारी भक्ती बिना भगवान नाही. म्हणून या एवढ्या मोठ्या हुतात्म्याची या भारत देशामध्ये थोर महात्म्य होऊन गेले. निमजे साहेब, या भारत देशामध्ये असे थोर अनेक महात्मे होऊन गेले, त्या महात्म्यापेक्षाही या आपल्या महान त्यागी बाबा जुमदेवजीची गिनती काही कमी नाही. म्हणून राष्ट्रीय कार्यक्रम असो, तमाशे असो, गोंधळ असो, कोणताही परिपाठ असो किंवा कोणतीही ज्याच्या ज्याच्या परी हरी आहे त्यांचे जे कार्यक्रम होत असतात त्या कार्यक्रमामध्ये सुद्धा आपल्या महान त्यागी बाबा जुमदेवजीचं नामस्मरण केल्या जाते. ज्याप्रमाणे इलेक्शनच्या काळामध्ये मोदींनी सुद्धा कुठंतरी मी ऐकलंय, मोदी साहेबांनी सुद्धा अध्यक्षांनी पंतप्रधानांनी आपल्या महान त्यागी बाबा जुमदेवजीची सुद्धा गिनती केलेली आहे. सत्य आहे निमजे साहेब. म्हणून मी आज तमाशे असो, गोंधळ असो, ज्या ज्या परी ज्या ज्या हुतात्म्याची ज्या ज्या मानवाची स्मरण केलं जाते त्याचप्रमाणे आपल्या महान त्यागी बाबा जुमदेवजीला ते सुद्धा लोक त्याच्यामध्ये आपली गिनती करून घेतात. म्हणून अशा या दोन महात्म्यांना या महान त्यागी बाबा जुमदेवजीना संघर्ष केला. व्यापूरकर साहेब लढा घेतला, संघर्ष केला बाबा जुमदेवजीना. ज्याप्रमाणे इंग्रजाच्या काळामध्ये आपण भारत देशाचे गुलाम होतो, आपल्याला सडो की पडो करून लावलं, अत्याचार केला, गोळीबार केला, तरी प्राणाची आहुती दिली आहे. हे प्राणपणाला लावलेलं आहे त्या हुतात्म्यानं. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक आहे, महात्मा गांधी आहे, सुभाषचंद्र बोस आहे, जे काही आहे, त्यांनी सर्वांना छातीची गोळ्या खाल्ल्या, झेलल्या, छातीवर आपल्या रक्ताची गंगा वाहिली आहे सचिव साहेब. त्याप्रमाणे या प्राणाची आहुती बलिदान केलं, चंदनापरी देह झिजवलं. पुन्हा त्या आपल्या सद्गुरू, आपल्या बाबा जुमदेवजींना चंदनापरी देह झिजवला. म्हणून बाबा जुमदेवजींना म्हटलं भगवंताला, बाबा म्हणे, लाज सेवकाची राखण्यासाठी जर का तू उभा राहिला येऊन सेवकाच्या पाशी, तर शांती होईल बसलेल्या इथे सर्व सेवक सेवकिनी, बंधू भगिनी, बाळ गोपाळांच्या मनाची. आणि पहिले पूजा मी करतो इथं बसलेले सर्व सेवकगणाची. गण म्हणजे गणपती नाही आहे. बाबा जुमदेवजींना सांगितलं परमेश्वराला, एकाची 21 होऊन गेले मानवा.